नमस्कार मंडळी, आणि आमच्याकडे बघा वैनगंगा नदीला किती पूर आलेला आहे. तर वरच्या बाजूला पाऊस येतो आणि आता आमच्याकडे सुद्धा सलग आठ दिवस झाले की पाऊस चालूच आहे आणि ह्याच पावसामुळे वैनगंगा नदीला भरपूर असा पूर आलेला आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघा किती पूर आलेला आहे. रात्रीपर्यंत तर काहीच नव्हता, सकाळी उठून बघितलं तर भरपूर पुराचा पाणी होता. पूर बघायला जायला पाहिजे, पण आता सुद्धा पाऊस आहे आणि पाऊसच येतो आहे कंटिन्यू. दोन दिवस तर मुलांना सुट्टी होती आणि आता आज शाळा शाळा आहे, तर आज सुद्धा लवकर साडे साडे अकराला सुट्टी झाली. आणि मी आता सकाळी सकाळी टाकीतलं पाणी संपलं होतं तर पाणी चालू करायला आली. तर वरून बघा कसं व्ह्यू दिसतो, भरपूर असा पाणी आहे. आणि जो वैनगंगा नदीचा पात्र आहे ना तो भरपूर मोठा आहे. जर का जो घाबरट माणूस असेल आणि जवळ जाऊन त्याने पुराचं पाणी बघितलं असेल तर बेशुद्ध होऊनच पडणार अशी स्थिती असते. खूप मोठे, असं वाटतच नाही की न नदी आहे, असं वाटते की समुद्रच आहे. जवळून बघितलं तर नाही, इतका खडखड पाणी वाहतो की आपल्याला सुद्धा भीती वाटते. तर इथे नाला आहे आणि त्या नाल्यातून इकडे पाणी शेतामध्ये येतो, शेतामध्ये पोचतो. जर तिथे नाला नसता तर इकडेपर्यंत पाणी आला नसता, पण नाला असल्यामुळे शेतामध्ये पाणी पोचतो. तर बघू शकता तुम्ही किती पूर आलेला आहे आणि वरच्या भागाला पाऊस पडतो त्याच्यामुळे तर अजून जास्तच येतो. आणि खाली इकडे गोसे खुर्दचा डॅम आहे, तर तिकडचे पण दार ओपन केले, नाही तर नाही केले असते तर परत जास्त पुराचा पाणी घरामध्ये वगैरे शिरला असता. मागच्या वर्षीसुद्धा भयंकर पूर आला होता.
आणि वरून बघा खालचं दृश्य किती छान दिसतो.
नदी आपल्यासोबत कितीतरी सामान वाहत वाहत नेते. लाकडं, बोंडके, झाडं असे भरपूर असा काडी कचरा नदीमध्ये वाहत वाहत जातो. आणि हा जो टेकर भाग आहे, उंच भाग, त्याच्यामुळे अजून जास्त पाणी इकडे येत नाही. म्हणजे तो टेकर भाग पाण्याला अडवून ठेवतो, नाहीतर अजून जास्त गावामध्ये पाणी पसरला असता. आणि पाणी कसं एकदम आलं पुराचं पाणी एवढं तर नव्हतं. आणि आमच्या घरमालकांच्या दोन्ही मोटारी विहिरीतल्या पाण्याच्या आत गेल्या, म्हणजे विहिरीला सुद्धा गच्च भरली विहीर, तर मोटारी बुडून गेला. तर आता आम्हाला दोन दिवस जपून पाणी वापरावं लागेल, नाहीतर आता मोटारी सुरू केल्या तर मोटारी जळण्याची शक्यता असते. तर आम्ही आता थोडंसं जपून वापरू. आणि जिकडे बघेल तिकडे पाणीच पाणी. तर मच्छ्यासुद्धा आता मच्छ्यांची चढण झाली असेल. पावसाळ्यामध्ये मच्छ्या वरच्या दिशेने चढतात, त्याला चढण म्हणतात. तर मच्छ्याची सुद्धा चढण झालेली असेल अशा पाण्यामध्ये होते. रुद्रांशला खायचे होते डोसे, तर डोश्यांसाठी पीठ मी मिक्सरमध्ये काढून वगैरे ठेवला, तर जस्ट आताच काढून ठेवला. आणि त्याने कालच खाल्लं बाहेरचं आणून. तर बाहेरचं आणून खाण्यापेक्षा घरातच बनवलेलं चांगलं असते, म्हणून ते मी करून देते कधी पण. आणि सकाळचा स्वयंपाक कंप्लीट झालेला आहे. तर रात्री मी माशाची भाजी बनवली होती, ती भाजी आहे. तर भात आणि चपात्या केल्या. मिरचीचा ठेचा करणार आहे मी माझ्यासाठी, मी काही माशाचं भाजी खाणार नाही. तर इथे मिरचीचा ठेचा करायला मिरच्या थोडंसं असं भाजून घेते आणि मुरमुऱ्याचा चिवडासुद्धा करायचा आहे मला. आता बाहेर पाऊस आहे आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये काहीतरी चमचमीत खायची तर सगळ्यांचीच इच्छा होते.
तर रुद्रांशचे पप्पासुद्धा पाण्यामुळे घरीच आहेत. रुद्रांशला तर नेऊन दिलं मी शाळेत, पण ते घरीच आहेत. आणि नाश्त्याला वगैरे मी काही केलं नाही. डोसे आहेत पण डोसे नको म्हटलं, कसा तरी चमचमीत मस्त असं पाहिजे ना, चटपटीत असं, म्हणून म्हटलं आता मुरमुऱ्याचा चिवडा करूया. तर मुरमुऱ्याचा मी इथे चिवडा करून घेते. एक दिवशी मी मिरच्याचा ठेचा बनवला, त्या दिवशीपासून मला खरं सांगते मिरच्याच्या ठेचाची चवच जिभेवर रेंगाळते. तर म्हटलं थोड्याशा मिरच्या होत्या तर ठेचा बनवूया आपण. आणि मी ठेच्यासोबत मस्त पोट भरून जेवण केली. गावावरून आणलेले मुरमुरे आहेत. रुद्रांशचे पप्पा गेले होते तर त्यांनी सुद्धा आणलं. मागे माझी आई आली होती त्यावेळेस सुद्धा, म्हणजे मुरमुरे आमच्या घरी संपतच नाही आणि घरगुती मुरमुरे टेस्टीसुद्धा लागतात. तर इथे लसणाच्या अख्ख्या कऱ्या घेतलेल्या आहेत चिवडा बनवायला. अख्ख्या कऱ्या आपण ठेचायच्या नाही, साल पण काढायची नाही, तसंच फोडणीमध्ये टाकायची. चिवड्याची टेस्टसुद्धा भारी येते. आणि जो लसणाच्या ज्या कऱ्या आपण चिवड्यामध्ये टाकतो त्या अशा तेलामध्ये तडतडतात, त्याला तिखट मीठ हे मसाले लागतात, तर त्या लसणाच्या कऱ्यासुद्धा टेस्टी वाटतात. तर मी अशाच पद्धतीने करते नेहमी चिवड्यामध्ये मी अख्ख्या लसणाच्या कऱ्या टाकते. कांदा, हिरवी मिरच्या, कढीपत्ता, आपण तिखट मीठ, हळद हे सगळे मसाले टाकायचे. थोडेसे आपण जे पोहे बनवतो ते पोहे टाकायचे, थोडेसे टाकायचे, जास्त नाही, वाटी दोन वाटी टाकायचे आणि मुरमुरे टाकायचे. नंतर पोहे चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे, नाहीतर पोहे वातड होतात. तर कुरकुरीत भाजून घ्यायचे, त्याच्यानंतर मुरमुरे टाकायचे. खरंच एक नंबर चिवडा होतो अशा पद्धतीचा. आम्हाला तर रुद्रांशच्या पप्पांना आणि मलासुद्धा आवडतो हा अशा पद्धतीचा चिवडा. कढईभर बनवला ना तर आता आम्ही खाणार, परत संध्याकाळी खाणार, म्हणजे फिनिश. दोन टायमामध्ये हा कढईभर चिवडा फिनिश होतो. म्हणजे आम्हाला इतका प्रचंड खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतो, टेस्टीच लागतो तसा मस्त. घरातली सगळी कामं संपली होती, म्हणजे करून झाली होती. आणि पावसामुळे पाऊस तर कंटिन्यू येतो, त्यामुळे जास्त कपडे पण धुवायचे नसतात. आता पाच सहा दिवस झाले की मी बेडशीट धुवायची आहे मला, पण पावसामुळे सुकत नाही आणि परत कोंदट वास येतो. एक तर आम्हाला कपडे सुकवायला इथे जागा नाही आहे घरामध्ये की सुकवू आणि पंख्याच्या हव्यामध्ये वाढतील. कसं तरी ॲडजस्ट करून कुठे कुठे ठेवून मी कपडे सुकवते, कारण बाहेर तर एवढे सुकतच नाही. रात्री फॅन वगैरे चालू असतो तर घरात आणलं तर कपडे सुकतात, म्हणून मी काही जास्त कपडे काढलं काढत नाही. जे आपले डेलीचे आहेत तेवढेच कपडे धुवायचे, म्हणजे सुकायलासुद्धा इझी जातो, आपल्याला वाढवायला जागा नसल्यामुळे. तर इथे जागृतीची मम्मी कपडे धुतले आणि तिने सुकवले. त्याच्यासोबतच थोडंसं असं गप्पा गोष्टी चालू आहेत. आज माझे कामं एकदम लवकर झाले, दहा वाजेपर्यंत टोटल कामं झाली होती माझी. पाऊस जास्त येत असेल तर निघायची इच्छा होत नाही आणि एकदा का पावसात गेलं तर मग आतमध्ये यायची इच्छा होत नाही. तर पावसाचा आनंदसुद्धा घेतला पाहिजे. तर आता पाऊसच येतो आहे, आम्ही सुद्धा जाणार म्हटलं इकडे पावसाकडे बघायला. आणि सगळं बघू शकता तुम्ही आजूबाजूचा परिसर कसा आहे.
ते शेतं पण बुडालेली आहेत पाण्याच्या खाली, की बरं झालं त्यांनी आठ दिवसाच्या आधी लावली होती, नाहीतर जे लावलेलं धान आहे ते पण वाहून गेलं असतं. दोन दिवसापासून आमच्याकडे आता गोंदिया आणि भंडारा दोन्ही जिल्ह्यामध्ये कंटिन्यू असा पाऊस आहे. तसं तर बघितलं तर आठ दिवसापासून आहे, पण कालपासून तर अजिबातच असा थांबायचं नाव नाही घेत, कंटिन्यू आहे. आणि अशा पावसामध्ये शेतातले कामं, रोवणा करणं, ते पण प्लॅस्टिक पांघरून म्हणजे जीवावरच येते. मी पण गेली आहे तर मला तसे नको नको होते. मोकळ्या अंगाने जेवढं आपण चांगलं काम करू शकतो तेवढं नाही करू शकत. तर इथे तुम्ही बघू शकता किती असं पावसाचं प्रमाण आहे. तर तर फिरायला वगैरे जाताना काळजी घ्या मित्रमैत्रिणींनो. बऱ्याचदा काय होते, थोडंसं पण पाण्याचा प्रवाह असतो, पण त्याचं रूपांतर मोठ्या प्रवाहात कधी होईल हे सांगता येत नाही. कारण वरच्या भागाला पाऊस येत असतो आणि तो वरचा पाणी वाहत वाहत येऊन मोठा असा प्रवाह होतो आणि त्या पावसामध्ये काय काय होऊन जातो तर काय सांगता येत नाही. आता बऱ्याच अशा घटना घडतात, लोकं तर निसर्गाचा आनंद घ्यायला जातात पण त्याच्यात आपलं जीव गमावून बसतात. तर थोडीफार आपण स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे निसर्गाचा आनंद घेता घेता. एवढंच आपल्याला आहे ना निसर्गाचा आनंद घ्यायचा, तर जाऊन बघा ना एखाद्या शेतकऱ्यांच्या इथे, काम पण होते, त्यांची मदत पण होते आणि तुम्ही निसर्गाचा मनसोक्त आनंदसुद्धा लुटू शकता. पण असे न करता लोकं काय काय विचित्र करतात आणि त्याच्यामध्ये आपला जीव गमावून बसतात. तर निसर्गाचा आनंद घेताना आपण आपल्या स्व स्वतःच्या जीवाची, आपल्या परिवाराची सुद्धा काळजी घ्या, जेणेकरून आपल्यालासुद्धा काही हानी होणार नाही. तर आत्ता वाजला आहे एक आणि मी जेवण करते. तर भात आणि मिरचीचा ठेचा मस्त असं जेवण करणार आहे. चपात्या पण मी बनवल्या आहेत, पण आता मी चपात्या नाही खाणार, डोसे बनवायचे आहेत. मग डोसा पण आपल्याला खाता येतो आणि रुद्रांशला पण आता मी चपाती भाजी भरवलं, त्याला पण नंतर डोसे करून देणार. आता तो स्कूलमधून आला आहे तर तर मी मस्त पोट भरून जेवून घेते मिरचीचा ठेचा. आता खूप जास्त मला आवडते मिरचीचा ठेचा. माहीत नाही कधी कधी काय होतं, आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या आपल्या मनानुसार वेळेवर खायला मिळाल्या ना तर त्याची चवसुद्धा दुप्पट होते. मग तुम्ही नॉनव्हेज चिकन मटन द्या, मग ते पण खायची इच्छा होत नाही. तर आज आमच्या इथे माशांची भाजी आहे रात्रीची, तर ती भाजी आहे, पण मी ती खाणार नाही. मिरचीच्या ठे ठेच्यासोबतच मस्त पोटभर जेवून घेणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, निसर्गाचा आनंद घेत असताना आपण आपल्या परिवाराची, स्वतःची, आपल्या मित्रपरिवाराची सुद्धा काळजी घ्या, कारण जीवन खूप अनमोल आहे. एकदाच जगायला मिळते, तर मनसोक्त जगा, पण जगत असताना दुसऱ्यांना त्रास होणार नाही किंवा आपल्यालासुद्धा त्रास होणार नाही असं वागा. तर इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते.